मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. एखाद्या मोठ्या मोहिमेची पूर्वतयारी करण्यासाठी शासनाचे, प्रशासनाचे विविध विभागाचे अधिकारी एकत्र येतात आणि सल्लामसलत कस करतात. अशाच पद्धतीची बैठक नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर उपकार्यालयामध्ये संपन्न झाली. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.